मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याचं अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट आहे तेही शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं, कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे. कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे. अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना आहे, तिच्यातही कुणबीचा उल्लेख आहे, तीही आपण स्वीकारावी. आजच्या या उपोषण सोडवण्याच्या माध्यमातून आपण आलात त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले, कारण ही ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायबाप आहेत म्हणून हे लेकरं रडायला तुमच्याकडेच येणार. आम्हाला आधी म्हणलं मुंबईतच येऊ नका, आयला म्हणलं काय ताण झालं, म्हणजे जनता आम्ही तुमचीच, सरकार तुम्हीच, आणि मुंबईत येऊ नका, मुंबईत येऊ नका म्हणलं मग तरी जास्तच निघाले मग ह्या पुढं आजाद मैदान. पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा आहे की माझी जात एकवटली आणि माझी जात एका शब्दानंही पुढे जात नाही. हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे. हा झालेला विजय कित्येक म्हणायचे हे होत नाही ते होत नाही. बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा, सातारा संस्थांचंही गॅजेट तेही स्वीकारा, चारही बाजूना मराठ्यांचं कल्याण होऊ द्या. क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकडून होईल, जिकडून घ्यायचं तिकडून घ्या, पण मराठी आरक्षणात जा. आम्हाला म्हणायचे तिकडून निघताना हे होत नसतं, हे नादी लावून चाललेत, तिकडे जाऊन राडा करते, हे पोट्टेले बेकार, हे म्हणले जाऊन होत नसतं, आम्ही बी आणीत असतो मग. आणि आम्ही तेव्हाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार. खुटा फेकला, पात्रा फेकल्या, दुसरी ठोकली. मराठ्यांच्या नादी नाही लागायचा. जर तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविलाज आहे. आम्ही आत्ताही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर होऊ देणार नाही, कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्ह्या गोविंदांना नांदतो. साहेब आमच्या गावखेड्यात आत्ताही पद्धती एवढंच घेतो आणि मग संपितो आता, कारण मला लय कचाकच बोलायची सवय पहिल्यापासून. आम्ही गावखेड्यात हे आमच्यात लावतात भांडणं, हे नेती हे लय नमुने बाजे.
हे भांडणं लावित आमच्या गो गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, गरीब बांधवात. पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे, लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघं बी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी दे भाऊ गाडीला. आता बी लग्नात एकमेकाच्या वाडीत येत. याने जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको, माझी मोटर घे पण पाणी दे. इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधवात आणि मराठ्यांचं गाव खेड्यात आहे. जर त्याने आजच्या आपाजला तर उद्या ह्योच्या आपासतो, आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येते एकामेकाला.